हॅलो नमस्कार, मी भाग्यश्री तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. सगळ्यात आधी तुम्हा सर्वांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आणि आता इथे आम्हाला बनवायचे आहे चहा. तर इथे ना काल संध्याकाळी दूध आणून ठेवलेलं होतं, तर ते पिशवीमध्ये दूध जसं होतं तसंच त्याचा बर्फ झालेला आहे. आणि आता ते फोडताना खूप त्रास होत होता, तर मग मी ते चाकूच्या साहाय्याने फोडलेलं आहे. आणि पिल्लू ना इथे त्या सांचीने फोडत होता, तर त्याला म्हटलं असं नको करू म्हटलं तू. तर इथं मी आता दूध पिशवी वगैरे फोडली आणि त्या पिशवी थोडंसं पाणी वगैरे टाकून स्वच्छ करून पूर्ण दूध काढून घेते. जे काय बाकीचं चिपकलेलं होतं ना दूध ते काढून घेते. आणि चला आता सगळ्यात आधी मी दूध वगैरे गरम करते. मला वाटलं इथं दूध नव्हतं की काय काय माहिती, तर मग मी ना काळा चहा ठेवला. तर तिकडनं पिल्लू आला आणि मला म्हणे मम्मा फ्रीजमध्ये तर दूध आहे म्हणे, तू काळा का बरं ठेवला? तर मग मी जो काळा चहा ठेवला होता त्यालाच थोडं आटवून घेतलं आणि जे काय बाकीचं दूध आता मी पिशवीमध्ये ठेवले त्याला थोडं वि वितळासाठी ठेवून देते. तर चला तुम्हा सर्वांसाठी आज माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माझा पूर्ण दिवसाचा व्हिडिओ दिसणार आहे डेली रुटीनचा, की मी उठल्यापासून तर माझ्या मुलाला शाळेमध्ये सोडण्यापर्यंतचा व्हिडिओ असणार आहे. तर सगळ्यांनी व्हिडिओमध्ये कनेक्ट राहा आणि व्हिडिओ न स्किप करता सगळ्यांनी बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि जास्तीत जास्त सपोर्ट करा. तर इथे आता चहा ठेवलेली आहे, दूध पण तापायला ठेवलेलं आहे. आणि आता इथे मला ब्रश शो शोधत होते मी, तर इथं ब्रश मी घेतलेला आहे. आणि तर चला आता मी इथं ब्रश वगैरे करते, तर तुम्ही पण या चहा वगैरे घ्यायला. आणि चहा आणि आजचा पूर्ण व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा की माझं डेली डेलीमध्ये काम काय काय असतं मी तुम्हाला सांगते. तर आता इथं माझं ब्रश वगैरे करून झालं होतं, तर म्हटलं चला आता इथं दूध पण गरम झालेलं आहे, आता ती चहा पण उकळलेली आहे. तर तिच्यात मी आधी पण अद्रक टाकली होती, पण मला वाटलं नंतर आता दूध वगैरे टाकल्यावरती चव पण वेगळीच येणार, तर मग मी म्हणून तिच्यात थोडीशी अद्रक टाकली आणि जे काही दूध तिकडं गरम केलेलं होतं ते पण टाक टाकणार आहे. तर पूर्ण दूध मस्त वितळून झालेलं आहे. नंतर दूध टाकलं, चहा वगैरे बनवली आणि आता मी घेते चहा. तर चला तुम्ही पण या आमच्यासोबत मस्तपैकी चहा घ्यायला. मा माझी सुरुवात अशी होते. जर तुम्हाला माझे डेली ब्लॉग बघायचे असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा, मी नक्की तुमच्यासाठी डेली ब्लॉग घेऊन येईल. तर तुम्ही इथं बघू शकता चहा वगैरे झाला आणि पिल्लूला दहा रुपयाचे टोस्ट आणायला लावले. त्याला न उठल्याबरोबर काहीतरी नाश्ता पाणी लागत असतो, तर आमचा चहा पाणी झाला आणि आता हा जो काही बेड आहे तो उचलून घेत आहे मी. तर तुम्ही बघू शकता आता इथे मी पसारा आवरत होती. तर माझे हे कानातले मी आणलेले होते, खूप छान आहे. आणि मी दर सणासुदीला हेच कानातले वेअर करत असते, कारण की माझ्याकडे वेगळे कानातले नाही आहे आणि हे गोल्डन आहे आणि ते कशावर पण होतात. तर इथे ना माझी गादी होती, तर मी तिच्यावरती एक जे वाकळ टाकलेली होती तर ती काढून घेतली आणि ती मस्त आता ती टाकली धुवायला टाकायची. आणि मग आता इथं हे पण खूप खराब वाटत होती ना गादी, तर आता मी जी काही खोळ बनवलेली होती तर मी ती खोळ कशा प्रकारे टाकली तुम्ही तर बघितलेली आहे व्हिडिओमध्ये. तर चला आता इथे बेड वगैरे आवरून झाला आणि त्या गादीमधनं जी काही धूळ खकरणं होतं, एवढी धूळ आहे ना येते ना डायरेक्ट घरामध्ये की पूर्ण पायसुद्धा म्हणजे फाटायला लागलेली. पण आता काय काय करणार, जाऊ द्या, जे आहे ते बरं आहे. तर आता इथं माझं बेड वगैरे आवरून झाला, झाडू वगैरे मस्तपैकी मारून घेतला आणि त्या पिल्लूचा पण चहा पाणी झालेला आहे. तर आता मी त्याला आंघोळीला पाणी देते आणि मी मी पण घेते आणि पटापट स्वयंपाक वगैरे आवरून घेते मी. तर चला तुम्ही व्हिडिओमध्ये कनेक्ट राहा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा.
तुमच्या पाय.
बेड वगैरे आवरून ठेवलेलं आहे, तर घर घेतलं झाडून. तर आता मी इथं फ्रेश वगैरे झाली आणि आज पिलूला विचारले तुला कशाची भाजी खायची आहे, तर इथे घरामध्ये आणलेली होती शिमला मिरची. तर ती शिमला मिरची मी कट करते आणि त्याला शिमला मिरचीची भाजी वेगळ्या पद्धतीची खायची होती, तर ती कोणत्या पद्धतीची खायची होती तर तुम्ही ते संपूर्ण बघा. तर आता तुम्ही इथे बघू शकता मी छोटी छोटी शिमला होती घरामध्ये, तर तिला अर्धी अर्धी करून घेतलेली, असे त्याचे तुकडे न नाही केले, म्हणजे ते म्हणजे ते मध्यभागातूनच कापलेले, त्या मध्यभागी कापून तिच्यामधल्या बी वगैरे काढून घेतल्या आणि तिच्यातला जो काही मसाला बनवायचा आहे आपलं शेंगदाण्याचा कूट, खोबरं वगैरे, तर तिथे मी शिमला वगैरे कट करून घेतलेला आहे. आणि तिच्यामध्ये भरण्यासाठी जो काही मसाला बनवलेला आहे त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट, खोबरं, थोडंसं हळद, मीठ, तिखट आणि जे काही आपल्या घरामध्ये लिंबू जर असलं तर ते टाकायचं. मी त्याचं लिंबू सत्वामध्ये पाणी टाकून तो मसाला बनवलेला आहे आणि कशा प्रकारे बनतो तुम्ही नक्की बना बघा. आणि तुम्हाला जर आजची माझी भाजी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की करून बघा. मी तुमच्यासोबत मुद्दाम शेअर करत आहे. तर मी भरली शिमला कशी बनवली नक्की तुम्ही संपूर्ण बघा. आणि त्यात तवा वगैरे गरम करून दिला आणि तिच्यामध्ये जे काही शिमलामध्ये मसाला भरायचा होता तो पण मी इथं मस्त की पूर्ण मसाला वगैरे भरून घेते आणि ते थोडंसं परतते त्याला तव्यावरती आणि जो काही बाकीचा मसाला उरेल शेवटी तर तिच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मी ते पूर्ण पाणी त्याला अंगीजोड करणार आहे, कारण की पूर्ण कोरडं पण ते म्हणजे ते पोटाला पुरत नाही, पोट वगैरे भरत नाही आणि थोडंसं अंगीजोड पाणी असलं म्हणजे बरं राहतं. तर मी आजची म्हणजे ही भरलेली शिमला कशी झाली नक्की तुम्ही सगळ्यांनी कमेंट करून सांगा आणि सगळ्यांनी आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चला आता इथे बघू शकता तुम्ही मी शिमला वगैरे माझी भरून झालेली आहे आणि मी आता ती थोडीशी तेलामधून परतून घेते, जेणेकरून म्हणजे ती पूर्ण शिमला वा वाफेमध्ये होईल. ओके, तर आता इथे बघू शकता मी शिमला वगैरे भरून मस्त त्याला थोडंसं परतायला ठेवलेलं आहे. बाकीचा जो काही प मसाला आहे त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून तो मसाला मी तव्यावरती टाकणार आहे परतायला. तर त्यातून बघू शकता थोडी त्या ज्या काही आपण शिमला भरून ठेवल्या होत्या त्या आलटीपलटी करून घ्यायच्या आहे आपल्याला. तर तुम्ही कशा प्रकारे भरलेली शिमला बनवता नक्की मला कमेंट करून सांगा. तर तुम्ही ते बघू शकता मी जे आता काही जो मसाला बनवलेला होता त्याच्यामध्ये पाणी वाढवून तर तो याच्यामध्ये टाकलेला आहे आणि थोडंसं त्याला वाफेवरती होऊ देते, जेणेकरून भाजीला आपली छान लागेल. तर बघू शकता अशा प्रकारे मी अंगीजवळ शिमला मिरची बनवलेली आहे आणि मी ती तव्यावरतीच परतलेली आहे, कढई वगैरे काही घेतली नाही, तर मला परत तव्याचंच काम पडणार आहे. तर आता मी नाही ते किचन वटा साफ वगैरे करून घेतला करून घेतलेला आहे. आणि चला आता मी इथं पटापट बनवते. किचन वटा साफ केला आणि मस्तपैकी तुम्ही पण किचन कट्ट्यावरती पोळ्या बनवता का नक्की मला कमेंट करून सांगा. तर इथे आपली भाजी झालेली आहे मस्तपैकी. आणि मस्तपैकी मी आता थोडंसं तव्यावरती परत जो काही मसाला लागलेला आहे तो पाणी गरम करून मी त्या भाजीमध्ये मिक्स करते, जेणेकरून आपल्या भाजीला चव राहील, कारण की थंड टाकल्यावर नाही हे होणार. आणि मग आता इथे तवा धुवून वगैरे घेतला, पीठ मळून ठेवलं होतं ते पण झालं. आणि आता पटापट मस्तपैकी चपात्या करते. तुम्ही पण किचन कट्ट्यावरती कोण कोण चपाती करता नक्की सांगा. तर मी तर स्वच्छ पूर्ण किचन वगैरे साफ करून घेतलं आणि नंतर पटपट पोळ्यांना लागले. पिल्लूची आज आवडती आणि मनपसंतची भाजी आहे म्हणजे भरलेली शिमला. तर तुम्ही कशा प्रकार करता नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर तुम्ही इथे बघू शकता आता इथं माझ्या चपात्या चालू झालेल्या आहे. तर असा माझा काही दिवस असतो पूर्ण. तर आज पूर्ण सगळ्यांनी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, काय काय होतं काय काय नाही सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि मला परत एक गोष्ट शेअर करायची आहे, तुम्ही माझे आहेत म्हणून मी तुम्हाला हक्काने सांगत आहे. तर काय करू मला नेमकं नक्की सांगा आणि व्हिडिओमध्ये कनेक्ट राहा. आणि नेक्स्ट व्हिडिओ येणार आहे तो काही बघायला विसरू नका. आणि तिच्यामध्ये मी जे काही सांगणार आहे तर तुम्ही सगळ्यांनी मला तिच्यावरती सोल्युशन द्या की नेमकं मी काय करायला पाहिजे. ओके, तर चला आता मग. तर सगळ्यांना आजचा संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. तर भेटू आता परत एकदा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. हॅलो नमस्कार, तर मी भाग्यश्री तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये परत स्वागत करते. तर आता इथे मी ना कालचे एवढे भांडे पडलेले होते एवढे स्वच्छ घासून घेतले. इथं पूर्ण किचन आवरून ठेवलं, बघू शकता तुम्ही. स्वयंपाक बनवला होता, शिमलाची भाजी बनवली होती पातळ, दाखवते तुम्हाला. भाजी इथे चपाती आहे. अशा प्रकारे आजचं किचन. व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचा खूप खूप धन्यवाद. Thanks for watching. Bye.